Pachora तालुक्यातील तारखेडा गावाजवळ कोणत्या तरी धावत्या रेल्वेतून पडून पंचवीस वर्षीय तरुणाचा मृत्यू झाल्याचे आज दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास निदर्शनास आले आहे. Pachora ते गार्डन रेल्वे स्टेशन दरम्यान तारखेडा गावानजीकच्या अपलाईनवरील खांबा किलोमीटर क्रमांक तीनशे पासष्ट ऑब्लिक वीस अठरा दरम्यान अज्ञात तरुणाचा मृतदेह असल्याबाबतची माहिती Pachora पोलिसांना मिळताच Pachora पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करत जय मल्हार रुग्णवाहिका चालक किशोर लोहार यांच्या मदतीने मृतदेह Pachora ग्रामीण रुग्णालय येथे आणला असून मृतदेहाची ओळख पटवण्याचे काम Pachora police करीत आहेत. तर घटनेप्रकरणी Pachora police station येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्याचे काम सुरू होते. मृताचे अंदाजे वय सुमारे पंचवीस वर्षीय असून शरीराने उंच, रंग सावळा, खांद्यावर टांगलेल्या बॅगसह मृतदेह आढळून आला आहे. तरुण धुळे तालुक्यातील सैनिक पदासाठीची भरती करणारा असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.